नमस्कार, एस के न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गेली सलग दोन वर्षाच्या विशाल गिड्डे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आज महाराष्ट्र शासन व जलबिरादरी संस्थेच्या माध्यमातून करोली टी येथे ओढा खोलीकरण व रुंदीकरण या कामाचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच माननीय हिम्मतराव बापू पाटील, जलबिरादरी संस्थेचे अंकुश नारायणकर, मार्केट कमिटी सांगलीचे माजी सभापती प्रशांत अण्णा सेजाळ, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुकाध्यक्ष प्रदीप बापू शिंदे, उपसरपंच किसन चंदनशिवे, सनी पडळकर, माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष गिड्डे, मेजर, विकास सोसायटी करोली टी संचालक किरण गिड्डे, रायबा गिड्डे, विकास सोसायटी म्हैसाळ यम माजी संचालक श्रीकांत स्वामी, ग्रामसेवक पाखरे अण्णा, रामचंद्र चव्हाण, संभाजी जाधव, धोंडीराम गिड्डे, प्रवीण सूर्यवंशी, मेजर संदीप गिड्डे, प्रगतशील शेतकरी सतीश चंद्रकांत गिड्डे, राजू कदम, अमोल जाधव, अप्पा वाडकर, सतीश आकाराम गिड्डे, राहुल गिड्डे, रमेश गिड्डे, पवन गिड्डे, शंकर गिड्डे, सचिन पाटोळे, एस के न्यूजचे संपादक संतोष करपे, प्रशांत चंदनशिवे, नामदेव चव्हाण, अरविंद मोरे, ग्रामपंचायत कर्मचारी दीपक पाटोळे, ज्योतिराम करपे, सुशांत कांबळे हेही उपस्थित होते.